जळगाव जिल्ह्यातील सर्व प्रांत कार्यालयातून बरेचसे प्रमाणपत्र निर्गमित झाले, परंतु ते उपोषणापर्यंतच निर् निर्गमित झाले. त्यानंतर उपोषण संपल्यानंतर त्याच्यामध्ये सातत्य राहिलं नाही. पूर्ण जेवढ्या लोकांनी प्रमाणपत्रासाठी अर्ज केले होते ते सर्व त्यांनी प्रलंबित ठेवले. परंतु लोकांना आशा होती की आपले पंधरा दिवसांनी निघतील, एक महिन्यां दिवशी, तरी लोकांनी कमीत कमी सहा ते आठ महिने वेट केला. परंतु काही लोकां मुलांचे त्या प्रमाणपत्रामुळे ऍडमिशन रुकलेले आहेत, कोणाचे नोकरीचे प्रश्न आहेत, कोणाचे योजनेचे प्रश्न आहेत, असे बरेचसे लोकांचे प्रश्न असल्यानंतरही यांच्या कार्यालयामध्ये लोक खेटे काढत असताना यांनी कोणालाही प्रमाणपत्र आजपर्यंत त्या दरम्यान दिलं नाही. परंतु हा लोकांमध्ये फार मोठा आक्रोश वाढला आणि त्यामुळे आम्ही हा निर्णय घेतला की जोपर्यंत आम्हाला हे कार्यालय जातीचं प्रमाणपत्र देत नाही तोपर्यंत आम्ही इथलं हे ठिय्या आंदोलन मोडणार नाही. त्यामुळे आम्हाला या कार्यालयातून लवकरात लवकर जात प्रमाणपत्र जेवढे प्रलंबित असतील तेवढे त्यांनी देण्यात यावे.